कॅश कॅश दाख कॅश.
इथं मोबाईल हातात.
कॅश इथं नको, रस्त्यावर नको.
नवीन खरेदी. हे उघडं नाही, वही उघडं नाही, उघडला पुस्तक.
वाच.
बघू शकता एवढा भारी पुस्तक आहे, पण लय महाग पुस्तक आहे हा.
नाही, ही किडनी, ही किडनी.
याने किरणी इकून बंडल आणले, याने किरणी इकले आणि बंडल आणले.
अरे वाजून दे ना.
अरे येडं झालेस का? मेंटलच का? अरे थांब ना, वाजलं त्या. अरे थांब ना तुझ्या ना. So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळी मंडळी? तर थंबनेलवरनं तुम्हाला समजलं असेल आजचा व्हिडिओ काय आहे ना काय नाही. तर चला गाईज, आता बघूया तरुण येतोय आणि मी पण सामान वगैरे घेऊन आणि आपल्या ऑनलाईनच्या डिलिव्हरी वगैरे सगळ्या पॅकिंग करून आता रेडी झालेलो आहे, चाललेलो आहे आता मोबाईल घ्यायला. गाईज मस्तपैकी आम्ही चहा प्यायला चाललो होतो आणि भाई आलेला मालकाने घेऊन मोबाईल घ्यायला आणि जाम खुश दिसतो रे तो.
ये
आता काय सांगू, मला पण जाम खुश होतं. असं वाटतं कवा येतं मोबाईल हातात.
फुल कॅश आणले. कॅश कॅश दाख कॅश.
कॅश इथं नको, रस्त्यावर नको.
कॅश दाखवून काय एरिया लोक गाड्या फोडल्या ना नेल्या, मग आपल्याला भेटेल आता मोबाईलचा कवर घ्यायला आणणार नाही पैसे.
कॅश नाही, डायरेक्ट मोबाईल दाखवू आपण.
चला मस्त अनबॉक्सिंग करूया गाडीची, म्हणजे गाडीत जाऊ.
तो घ्यायला आले मित्र.
थांब, चष्मा लावतो. नवीन खरेदी. हे उघडं नाही, वही उघडं नाही, उघडला पुस्तक.
वाच.
हा, एक होता राजा, एक होती राणी. तर मी काय बोलतो, आता हे पुस्तक बघू शकता, एवढा भारी पुस्तक आहे, पण लय महाग पुस्तक आहे हा, तुम्हाला परवडणार नाही. तर आम्ही हे पुस्तक बघतो आणि दुसरा पुस्तक घेतो.
नाही.
तुम्हाला पाहिजे पुस्तक? तर आम्ही पंधराचा पंधरा सिरीजचं पुस्तक घ्यायला आलो आयफोनचा. कारला तर बॉन्स पड होतो बोलतो इथं, खरंच का?
आवाज आवाज यायला लागेल.
मी गाईज डोला दिलता फिफ्टीन प्रो घ्यायसाठी, मी गाईज डोला दिलता. तर बघू शकता यो इकडे जरासा ना बकरीचा डोला बसवले तर रिकवर व्हायला टाइम लागेल.
आणि मी किडनी देतो, दाखव ना, हे बघ.
हे बघ, याने किरणी दिले, याने किरणी इकून बंडल आणले, याने किरणी इकले आणि बंडल आणले.
नाही नाही नाही, ही किडनी, ही किडनी.
Excuse me,
काय आहे?
yes yes, come here. अरे फिफ्टीन प्रोचा कवर दे ना, मोबाईल तर देस नाही, कवर तर दे. कवर कवर दाखव. आमच्याजवळ मोबाईल नाही, मोबाईल नाही अजून, पण कवर घ्यायचे आम्हाला. तिकडे व्हेरी गर्दी.
इथलं घाल ना.
हे थांब रे, व्हिडिओ घेते. अरे चोरशी थांब, माझ्या.
थांब रे, कोण काही बोल नाही.
अरे थांब रे, कारण नको. अरे वाजल दे.
अरे वाजून दे ना.
अरे येडं झालेस का? मेंटलच का? अरे थांब ना, वाजल ना त्या. अरे बाबा वाजल त्याला, चोर चोरी चालेल आपल्याला जेलमध्ये जायला लागेल घेतले.
मला बघायचं आहे.
अरे थांब ना तुझ्या बहिणा. ये हिच्या बहिणा एखाद्या ये बाबा, लाव तिच्या बहिणा, लाव तिच्या बहिणा लाव.
मोबाईल लेट झाले म्हणून इथं शोरमा खायला आल्या गाईज ना. जाम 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 लेट झाला, एक तास झाला बसून बसून भुंडा आमला गेला, पण काय मोबाईल नाही आला.
आता बाहेर
आम्ही आता शोरमाजीकडे पनीर शोरमा खायला आलेलो आहे, कारण की उपवास आहे. उपवास नाही बोलू शकत, व्हेज खाणार.
व्हेज
आज कशा देव्यांचं आगमन झालेलं आहे, त्यामुळे आता मस्तपैकी आम्ही बसणार, खाणार, जाणार आणि मोबाईलची अनबॉक्सिंग करणार.
प्राइस काय फक्त तळायची ते एवढा टाइम लागतो का?
ओके काय बघू शकता मस्तपैकी आमचा शोरमा आलेला. तिखट लागतं रे तंदुरी. हो हो
मी पर ना म्हणून मी पण तसं बोलतो.
चला काय घेता आम्ही खाऊन. आमचा प्राईज नाही आलं, प्राईज आल्यावर दाखवत आहोत. आणि काय प्राईज पण आलेले आहेत व्हेज शोरमा. थोप जरा थोप दौरा खुश नको हो, मोबाईल घ्यायचा म्हणून.
खूप खुशी आहे.
तुर गाय शोरमा खायला या, लाईक करा, सबस्क्राईब करा. I love you. आता मी दोन शब्द माझे सादर सादर करत आहेत आणि आता तुम्हाला काय सांगू गाईज, मी शांत चित्तेने ऐका ना, तुम्ही शांत चित्तेनेच ऐकू शकता, तुम्ही मध्ये बरोबर करू शकत नाही.
दोन शब्द शांत चित्तेने ऐका.
आता मस्तपैकी आम्हाला बॉक्स भेटले, खोका भेटले मोबाईलचा आणि बेस गरम होतो गाईज, बेस गरम होतो इथं.
त्या गाडीत नाही लागत का? काय फायदा शी बोलून
चला आपण अनबॉक्सिंग करून घेऊ मस्तपैकी, जाम टाइम झाला.
रेडी.
येस.
फेस नको दाखवा का जास्त.
बघा दाखवू
हात दाखव ना.
त्यांनी त्या साईडने नाही
काय काय बाकी आहे? पेमेंट वेमेंट दिला बाई, चाललो. मोबाईल दाखव ना तू आता एड्या.
परत ठेव.
अरे जवळ आहे ना, शेमणे आहे. हा बरं आहे,
काय रे या नाही त्याला फेस नाही दाखवत.
रेडी का बघून घ्या. पोट नाही दिसत आहे ना?
सगळा दिसेल याच्यात आता.
हा तुमचा लोक जेव
ऍपल सफरचंद
घे ना,
जे बस.
स्विच ऑन कर ना. स्विच ऑन कसं करतात रे?
दाबून ठेव ना
हो डमी वावरी बॉक्सिंग करता.
थांब थांब.
मोबाईल वापरून टाकला
बरोबर आहे का पोट?
थांब आता फोटो करता.
तुम्हाला कोणता मोबाईल दाखवू?
हो दुसरा. ओ अग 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 हो अग एक नंबर आयफोनचा लोगो लागो.
उद्या पुढच्या व्हिडिओ बघा तुम्ही.
प्री ॲक्टिवेट मतलब वॉरंटी कम होईल.
ये अच्छे से बना बिन
ये संदीप भाई कितना हुआ total? One twenty five hundred.
आले.
One twenty eight लेना.
ओके गायस, तर मस्तपैकी आता मोबाईल जेवण आलेलो आहे, जाम वैतागलेलो आहे आणि चालले आता हर्षल शेठचा बड्डे, हर्षलचा बड्डे ना आता केक घेऊन चालले. बघू आता त्याला बोलवले घरा, केक कापायचा न सीधा हॉटेलला जायचं आहे, पहिले मंदिरात जायचं आहे, बघूया. चला जाम वैतागला. I love you guys, like करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Happy birthday to you.
Gift हर्षलसाठी fifteen pro.
अरे बर्थडे तुमचा आहे, इकडे द्या.
ना तू.
कॅन्डल फक्त पाच.
काय काय
हा काय बोलला?
का कॅन्डल का कॅन्डल
कॅन्डिड फोटो यांचे येणार नाही कारण की लाईट आहे ना माझी.
फोटो काढ त्यांचा. तो फोटो करतोय.
हा.
तेव्हा मी नॉर्मल मध्ये फोटो काढतो ना माझे नॉर्मल मध्ये फोटो काढतोय का काय?
ब्लॅक इयर.
हा.
ओके गाईज, तर चला आता बर्थडे वगैरे सेलिब्रेशन झालेलं आहे. कालचा ब्लॉग आपण एंड नाही केलेला आहे, तर आता एंड करतोय. तर चला गाईज, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही घ्या तुमची काळजी आणि लाईक करा. ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला त्याने जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा.